नमस्कार, आपण पाहत आहात News Tapu. Vanchit Bahujan Aghadi महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याच्या चर्चा सुरू आहेत, परंतु काही जागांवर आणखी तोडगा निघत नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा balasaheb ambedkar यांनी लोकसभा निवडणुकीत सध्या तरी स्वतंत्र लढण्याचा मार्ग स्वीकारलेला दिसत आहे. या मार्गावर जाताना वंचितला वैयक्तिक उमेदवार निवडून येण्याच्या दृष्टीनं कितपत लाभ होईल हे निकालच ठरवेल, परंतु काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मतविभाजन घडून येईल आणि त्यामुळे आघाडीचे 8 ते 10 ठिकाणचे उमेदवार सपशेल रिंगणाच्या बाहेर जातील असं जाणकारांचं मत आहे. जिथं वंचितचा उमेदवार उभा असेल त्या मतदारसंघात त्यांना मते मिळतील आणि काही ठिकाणी निवडूनही येतील असा दावा वंचितचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी करत आहेत. कारण यावेळी सर्व बाजूंनी जोर लावला जात आहे. सध्या वंचित बहुजन आघाडीची महाविकास आघाडीसोबत अजूनपर्यंत युती पूर्ण झालेली नाही. त्यामुळं इतर पक्षांकडून बैठका किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमाला जाऊ नये असं balasaheb ambedkar यांनी वंचितच्या कार्यकर्त्यांना सांगितलं आहे. balasaheb ambedkar यांनी महाराष्ट्रभरात सभांचा धडाका लावलाय. मार्चच्या पहिल्याच पंधरवड्यात Prakash आंबेडकरांच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये 5 ते 6 सभा होणार असून या सभांकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आता त्यातील पहिली सभा काल कोल्हापूरमध्ये पार पडली. balasaheb ambedkar यांनी आपल्या पक्ष मोर्चे बांधणीला जोरदार सुरुवात केली असून संभाव्य उमेदवारांची नावं जाहीर करण्यास सुरुवात देखील केली आहे. आता त्यांनी स्वतः अकोल्यात उमेदवारी जाहीर केली आहे. तर वर्ध्यातून प्राध्यापक राजेंद्र सोळुंके, सांगलीतून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. त्यांची नावं जाहीर झाली असं देखील सांगण्यात येत असलं तरी balasaheb ambedkar यांनी त्यावर स्पष्टीकरण देत अजून त्यांची नावं जाहीर झाली नाहीत असं म्हटलं आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत काय झालं होतं ते पाहूया. 2019ला लोकसभा निवडणुकीत राज्यात वंचित बहुजन आघाडीनं अनेक जागांवर आपले उमेदवार उभे केले होते. मात्र vanchit bahujan aghadi आणि mim युतीचा केवळ एकच उमेदवार विजयी झाला होता आणि तो म्हणजे औरंगाबाद, आत्ताच्या छत्रपती संभाजीनगरमधून mim पक्षाचे खासदार इम्तियाज जलील. आता त्यावेळी वंचितच्या मतदानामुळे MIMचे असलेले इम्तियाज जलील निवडून आले हे सर्वश्रुत आहे. अर्थात आता छत्रपती संभाजीनगरमधून पुन्हा एकदा त्यांची निवडून येण्याची चिन्ह दिसत नाहीत. त्याचं कारण vanchit bahujan aghadi आता त्यांच्यासोबत नाही. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीकडून कुणाला तिकीट मिळणार हे आणखी जाहीर झालेलं दिसत नाही आणि त्याकडे सगळ्यांचं लक्ष देखील आहे.
2019ला congress, राष्ट्रवादी आणि स्वाभिमानीच्या 6 उमेदवारांना वंचित बहुजन आघाडीमुळे फटका बसल्याचं आपण पाहिलं होतं. आता त्यामध्ये जर पाहिलं तर नांदेडचे अशोक चव्हाण जे की काँग्रेसमधून होते, आता ते भाजपमध्ये आहेत, 3,67,694 मतं मिळाली होती आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यशपाल भिंगे यांना 1,44,586 मतं मिळाली. त्यामुळं प्रतापराव चिखलीकर पाटील हे भाजपकडून 4,08,977 मते घेऊन विजयी झाले होते. सांगली लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना 1,86,752 मतं मिळाली होती. तर संजय काका पाटील भाजपकडून 3,49,621 मतं घेऊन विजयी झाले होते. या मतविभाजनामुळे स्वाभिमानी पक्षाला जबर फटका बसून त्यांना 2,38,395 मतं मिळाली होती. इथं देखील वंचित बहुजन आघाडीमुळे त्यांना चांगला फटका बसला होता. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा विचार केला असता प्रतापराव जाधव शिवसेनेकडून विजयी झाले होते. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार बळीराम शिरस्कर यांना 1,19,236 मतं मिळाली आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेले राजेंद्र शिंगणे हे राष्ट्रवादीकडून होते, त्यांना 2,72,082 मतं मिळाली होती. अर्थातच इथं देखील राष्ट्रवादीला पराजयाला सामोरे जावं लागलं. हातकणंगलेमध्ये जर आपण पाहिलं तर शिवसेनेकडून 4,88,856 मतं घेऊन धैर्यशील माने विजयी झाले होते. तर स्वतः राजू शेट्टी यांना 3,94,140 मतं मिळाली होती आणि वंचितचे अस्लम सय्यद यांना 99,546 मते मिळाली होती. इथे देखील मतविभाजन झालं. आपण आता परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव हे शिवसेनेकडून 3,90,001 इतकी मतं घेऊन विजयी झाले, तर राजेश विटेकर यांना 3,73,492 मतं मिळाली होती आणि ते दुसऱ्या क्रमांकावर. तर आलमगीर खान हे 1,11,561 मते घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिले, जे वंचितचे उमेदवार. यवतमाळ मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं तर भावना गवळी विजयी झाल्या, तर काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांना 2,69,747 मतं मिळाली आणि तिथं देखील वंचितच्या प्रवीण पवार या उमेदवाराला 64,776 मतं मिळाली आणि काँग्रेसला याचा देखील जबर फटका बसला. अन्य इतर लोकसभा मतदारसंघामध्ये देखील थोड्या बहुत फरकानं congress आणि राष्ट्रवादी, shivsena, स्वाभिमानी या पक्षांना पराजयाला सामोरे जावं लागलं. त्याचं कारण वंचित बहुजन आघाडीला सोबत न घेणं असं सर्व जाणकार म्हणत आहेत आणि आपण पाहिलं देखील आहे. मुद्दा चर्चेला जात आहे हा की आपला इतिहास जर पराजयाचा असेल तर आपण त्यात दुरुस्ती केली पाहिजे, पण महाविकास आघाडीच्या बाबतीत यासाठी विलंब होत आहे. vanchit bahujan aghadi जर स्वतंत्र उमेदवार उभे करून निवडणूक लढवत असेल तर पुन्हा महाविकास आघाडीच्या काही उमेदवारांना पराजयाला सामोरे जावं लागेल, हे तितकंच खरं आहे.
महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडीनं लोकसभा निवडणूक लढवली तर महाविकास आघाडीला महत्त्वाच्या जागांवर विजय खेचून आणणं अगदी सोपं होईल. परंतु जागा वाटपाचा वाद आणि काँग्रेसचे धोरण यामुळे सध्या बोलणी फिसकटत आहे, असं prakash ambedkar यांचं म्हणणं आहे. वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे असं विरोधक म्हणतात. त्याला उत्तर देताना कालच्या कोल्हापूरच्या सभेत prakash ambedkar म्हणाले की आम्ही जर भाजपच्या विरोधात लढत असू तर आम्ही बी टीम कसे काय, याचे उत्तर आम्हाला द्यावे. काँग्रेसमध्ये ज्यांचा जन्म झाला ते जर तिकडे जात असतील तर सुपारी बहादूर कोण आहेत हे देखील जनतेने तपासावे. संविधानाला पायदळी तुडवणाऱ्यांच्या विरोधात एकटी वंचित बहुजन आघाडी लढत आहे, त्यामुळं आमच्यावर कुणीही बी टीमचा आरोप करू नये. आमची लढत या निवडणुकीमध्ये सरळ सरळ भाजपसोबत असल्यामुळं आम्ही इतरांचा विचार देखील करणार नाही, अशा परखड भाषेत त्यांनी आवाहन केलं आहे आणि इतरांना सुनावलं देखील आहे. सोबतच ते म्हणाले की ज्यांना सोबत यायचं आहे त्यांनी योग्य तो तोडगा काढावा, अन्यथा वंचित स्वबळावर निवडणूक लढवेल आणि जिंकून दाखवेल. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा News Tapu.